नमस्कार, जय हिंद सर्वांना. तर मित्रांनो, आपल्याकडे एक अ, होमगार्डचे जवान आहेत. नाव सांगा तुमचं. जोरात सांगा, जोरात सांगा, जोरात सांगा.
चिनगुंडे नागनाथ राजकुमार. चिनगुंडे नागनाथ राजकुमार.
जिल्हा?
जिल्हा धाराशिव.
धाराशिवचा आहे. तालुका वगैरे, होमगार्डचं पथक वगैरे?
तुळजापूर पथक सर.
बरं, ठीक आहे. तर अ, हे जवान आहेत आपल्याकडे आणि ह्यांची काय स्वतःची अकॅडमी आहे. स्वतः पण ह्यांचं फिजिकल जे आहे पन्नासपैकी पन्नास मार्काचं फिजिकल आहे. आणि ह्यांनी अकॅडमीसुद्धा, किती मुलं आहेत आता अकॅडमीमध्ये तुमच्या?
आता एक शंभर दीडशे आहेत सर.
शंभर ते दीडशे आतापर्यंत विद्यार्थी आहेत. म्हणजे भरपूर त्यांनी विद्यार्थ्यांना अ, त्यांचं ग्राउंड परिपक्व केलं आणि भरपूर विद्यार्थी तुमच्या हाताखालच्या पोलीसमध्ये लागले असतील, बरोबर आहे?
हो सर. सर सव्वीस पोलीस झाले सर, सव्वीस या वर्षी सर.
हा, बरोबर आहे. फक्त तुमच्या लेखीमुळे तुम्ही इथं अडून राहिलात, बरोबर आहे ना?
हो सर. Yes sir.
तर मला सांगा, तुम्ही ग्राउंड कशा पद्धतीने घेता, शेड्यूल कसा ठरवता, किंवा आता समजा सकाळी झोपेतून उठून उठून मुलं तुमच्याकडे आले तर सोमवारपासून शनिवारपर्यंत कसा शेड्यूल ठेवता, हे भरपूर विद्यार्थ्यांना ऐकायचं असते, तर बोला.
हो हो सर. तर विद्यार्थी सांगतो की सकाळी रात्री आमचं नियोजन असतं की स सोमवार सकाळी काय, मंगळवार काय आणि बुधवार काय आणि गुरुवार, शुक्रवार, शनिवार असं रोजचं रोजचं रिव्हिजन, आपलं प्रॅक्टिस वेगवेगळ्या असतात. पूर्ण सोमवारी शेड्यूल असते सर पंचेचाळीस मिनिटाचं.
हां,
पंचेचाळीस मिनिटामध्ये आम्ही स्लो जॉगिंग ठेवणार. स्लो जॉगिंग स्लो जॉगिंग एकदम, हां, छोटे स्टेप, फक्त पंजावर पळणे, पंजावर पळलं, हां, पंजावर पळणे आणि स्टेप आणि समोर लक्ष ठेवणे आणि हाताचं मुवमेंट बरोबर गोल झाले पाहिजे पूर्ण समोर.
स्लो जॉगिंग म्हणजे कसं? जॉगिंग वगैरे एकदम छोटे स्टेप का? हां हां, फक्त पंजावर पण. हां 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 प्रॉपर सायकलिंग झाली पाहिजे. हां हां, ओके.
हां, सायकलिंग झाले पाहिजे.
हां,
पंचेचाळीस मिनटं झाल्यानंतर पूर्ण पेटी असते, लुजिंग असते. पूर्ण पेटी म्हणजे पूर्ण सगळे पेटीचे प्रकार असतात त्यात.
आता
त्यात प्रकार खूप आहेत.
बरं बरं बरं. हां हां हां.
आणि त्यानंतर पूर्ण नंतर ना काय सिटअप्स घेता, शेवटला लुजिंग असते बस बसून.
आता मला जसं मुलं सकाळी ग्राउंडवर आले, हां, आता फक्त त्या दिवशी मला सकाळचं वर्कआउट थोडा थोडा नमुना करून दाखवा बरं जरा.
Yes sir.
हं.
Yes sir.
सकाळी ग्राउंडवर आले, सुरुवातीला काय करणार? स्ट्रेचिंग वगैरे घेणार का काय पीटी वगैरे घेणार?
पहिला स्ट्रेचिंग असते सर.
हां, बरं, कशा पद्धतीने स्ट्रेचिंग घेतो दाखवा ना जरा. हां हां, दाखवा.
स्ट्रेचिंग म्हणजे सर पहिला आल्यावर रनिंग होते, रनिंग झाल्यावर पूर्ण पहिला स्लो जम्प.
रनिंग किती घेता? रनिंग किती घेता? आता समजा समजा सकाळी सकाळी मुलं आले तुमच्याकडे तर रनिंग किती घेता?
हो सर. रनिंग सर सोमवारी पंचेचाळीस मिनिट रनिंग म्हणजेच कमीत कमी.
म्हणजे आल्यालाच तुम्ही रनिंग घेता, पीटी घेत नाही?
नाही नाही, पहिला लुजिंग असते सर, बॉडी गरम घेण्यासाठी.
लुजिंग. मग ते लुझिंग काय काय घेता ते सांगा ना मला.
स्ट्रेचिंग स्ट्रेचिंग घेतो सर.
स्ट्रेचिंग, लुझिंग आहे ते. हा, घ्या ना, काय काय करता?
स्ट्रेचिंग सर पहिला पायाचं असते सर, पूर्ण पायाचं, हाताचं, मान्याचं थोडं.
हा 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 हा
नंतर ना जम्पिंग पूर्ण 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 जम्पिंग करून कंबर पूर्ण स्ट्रेचिंग पूर्ण समोर साईड पूर्ण सगळे प्रकार वेगवेगळे आहेत.
हम्म, हम्म. हा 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 हे नॉर्मल स्ट्रेचिंगमुळे बॉडी रिलॅक्सेशन चालतंय आणि नंतर मग पंचेचाळीस मिनिट रनिंग घेता.
हा पूर्ण, हां, पूर्ण बॉडी थोडं गरम करणे. हो सर.
हे झाल्यानंतर, बरोबर आहे.
हां.
आता समजा रनिंग संपली तुमची, म्हणजे पंचेचाळीस मिनिट जे रनिंग घेता बिलकुल पंजावर हळू स्टेप नाही घेता, बरोबर आहे?
येस सर. हां झालं. हो सर.
हा, तर समजा पंचेचाळीस मिनिट रनिंग संपली, आता पंचेचाळीस मिनिटामध्ये किती किलोमीटर रनिंग होते ॲव्हरेज तुमची?
Yes sir.
पाच दहा किलोमीटर?
पाच सात किलोमीटर तर होईल.
बरं, ठीक आहे. आता रनिंग संपल्यानंतर तुम्ही काय घेता? सम आता रनिंग संपली, लगेच दुसऱ्या अं, दुसऱ्या मिनिटाला काय घेता?
सर पी टी असते सर पूर्ण.
पीटी मध्ये काय काय घेता तुम्ही?
पी टीमध्ये सर जम्प पी टी असते.
हा, दाखवा ना जरा नमुना वगैरे.
जम्प पी टीमध्ये एक एक स्लो जम्प असते. पहिला जॉगिंग पूर्ण एक मिनिट दोन मिनिटपर्यंत स्लो जॉगिंग, slow slow jump slow jump करत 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 पूर्ण हाय जम्प असते.
हा, परत तुम्ही बदलत राहा बरं जरा, दाखवा लोकांना. हा हा
हाय जम्प पूर्ण, हाय जम्प पूर्ण, आगे आगे पीछे, आगे पीछे पूर्ण ट्विस्ट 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 पूर्ण साईड पूर्ण थोडं सो आगे पीछे पूर्ण आणि थोडं फुल हेच एक मिनिट दोन मिनिट कंटिन्यू पूर्ण काप्स भरून येईपर्यंत, काप्स भरून भरून आलेपर्यंत जम्पिंग पूर्ण साईड हाय लुजिंग, नंतर पाय लूज करणे, नंतर मग वन बाउंड सुरू होते.
हा हम्म, हा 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 कापस भरून येईपर्यंत जम्पिंग वर्कआउट. हा, आगे पीछे असेल, साईड असेल, हाय जंप असेल, लो जंप असेल. हा, ओके. हा, नंतर हा
मग हे पूर्ण एक गुडघा पूर्ण छाती लागलं पाहिजे.
वन बाउन्स काय? बरं, कसं कशा प्रकारे
One two three four five six seven eight पूर्ण हे वीस वीस ते चार असते, चार गॅप असते पूर्ण.
असे किती मारणार आता हे? वीस वीस चार, म्हणजे लगातार मारायचा का गॅप ठेवायचा एका दोन मिनिटाचा?
हे cross one two three four five, हे वीस आणि हे वीस, हे कंटिन्यू चाळीस क्रॉस मारायचं.
हा, म्हणजे एक्शन मध्ये एकदा हे मारलं की क्रॉस मारायचा, हे वीस मारले की क्रॉस वीस, परत हे वीस, परत क्रॉस वीस, म्हणजे चार चार हे मारायचं, सेट मारायचे.
हां क्रॉस क्रॉस हो सर सेट.
बरं, नंतर
नंतर ना पूर्ण हे आत वन टू थ्री हे पूर्ण झालं, हे वीस झालं, हे पूर्ण वीस पूर्ण पूर्ण डोक्याच्या वर गेलं पाहिजे पाय.
हा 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 हे वीस, ओके ओके, डोक्याच्या वर गेला पाहिजे. ओके. हा, आणखी नंतर हा
नंतर ना पूर्ण असते हे हे one two three four one two three four आणि स्लो जम्प.
हा आता हे किती मारलं?
नंतर ना पूर्ण हे पण तसंच वीस वीसचे सेट असतात.
हे आता जे वन टू थ्री फोर केलेलं असं किती मार? वीस वीसचे सेट मारायचे.
येस सर.
ओके. हा, नंतर आणखी हा
नंतर ना पूर्ण हे स्कॉट पूर्ण वन टू पूर्ण डोक्याच्या पूर्ण वर गेलं पाहिजे पाय.
बरं, हा यस, हे किती मारणार सेट?
हे पूर्ण असते, हे दोन दोन वीस वीसचे दोन सेट.
वीस वीस सेट मारायचे, दोनच सेट मारायचे, म्हणजे चाळीस एकूण. हा, नंतर पुढे
हो सर. तर हे दिवस सोमवारच्या शेड्यूलनुसार हे वेगळे वेगळे.
आता हे सोमवारी रनिंग नंतर हे तुमची वर्कआउट झाली. आता नंतर शेवट नंतर काय?
हो सर. नंतर ना पूर्ण लुजिंग असते सर.
लुझिंग. बरं, ओके, म्हणजे स्ट्रेचिंग, होल्डिंग आणि लुझिंग.
नंतर काय फुल जरा फुल हनी शॉर्ट हनी फ्रंट बॅक पंपिंग शॉर्ट हनी पूर्ण स्लोमध्ये स्लोमध्ये स्लो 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 करत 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 स्लो स्लो करत करत थोडं fast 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 करायचं.
ते कसं कसं दाखव ना जरा. हा, हे दाखव, पायाचं मुवमेंट केलंस ना, घे. हा हा हा
पूर्ण full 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 fast fast एकदम फास्ट एकदम फास्ट एकदम फास्ट.
ओके.
म्हणजेच वीस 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 सेकंदचे एक एक सेट असते. हे वीस सेकंद स्लो, वीस सेकंद फास्ट, हां हां फास्ट वीस वीस सेकंदचे.
हा, थोडं फास्ट आणखी एकदम हाय फास्ट, वीस वीस सेकंद म्हणजे साठ मिनिटांमध्ये तुमचं हाय स्पीड गाठलं पाहिजे.
Yes sir.
Okay, ठीक आहे.
नंतर ना पंपिंग असते पूर्ण, हे पूर्ण पंपिंग खड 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 आवाज एक हे वीस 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 सेकंद असते.
नंतर आणखी हा हा ते पंपिंग. ओके. हा हा बरं बरं, ओके,
नंतर ना अजून प्रकार आहेत सर ते.
दाखव ना, दाखव, आपल्यापाशी भरपूर वेळ आहे.
मग अजून पंपिंग झालं,
हा,
अजून अजून भरपूर आहेत, आठवण झालेत आता.
बरं, आता लक्षात घे, हे व्हिडिओ माझे भरपूर लोक पाहतील, मला विचारतील सर तुमच्या अकॅडमी का, मी तुझ्याकडे पाठवून तुझे विद्यार्थी वाढतील, असं समजते का?
येस सर. हो सर. येस हो.
बरं ठीक आहे. आता हे एबीसी वर्कआउट मध्ये चालू ना हे सर्व?
नाही सर, हे फक्त सोमवारचं ए बी सी डी वर्कआउट ते पूर्ण वेगळं आहे सर, ते
बरं बरं, हे सोमवार झालं. आता ह्याच्यानंतर काय करणार मग?
मंगळवारचं वेगळं असतं सर.
बरं, आता हे झाल्यानंतर डायरेक्ट घरी जाणार का लुजनिंग वगैरे आणखी?
नाही सर नाही, हे झाल्यावर पूर्ण लुजिंग असतं.
हा हा
लुजिंग झाले की डायरेक्ट जाणार सिटअप्सचे प्रकार असतात.
हा हा लुजनिंग झाल्यावर सिटअप मारणार का लुजनिंगच्या अगोदर सिटअप?
पहिला पहिला सिटिप नाही नाही पहिला सिटअप्स पहिला गेल्यावर लुजिंग शिरा पोरवलं, पाय लूज सोडणार, पाय लूज आउट करणार, पाय लुजिंग करणार, हे पूर्ण लुजिंग करणार, हे पाय हे पूर्ण छातीला वडणे, हे छातीला वडणे, पाय वडणे पूर्ण, हे नाक गुडघ्या लावणे, पूर्ण सिटअप्स हे लुजिंगचे प्रकार झाले, पाय लुजिंग झालं, मग पूर्ण कमरेचं पूर्ण खाल्लं आणि वरलं, पण हाताचं मानस पूर्ण थोडं वर्कआउट करून नंतर ना म्हणजेच हातात ते पूर्ण लुजिंग पोटाचं पण सगळं.
हा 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 हम्म हम्म. हा हा हा
नंतर ना सिटअपचे प्रकार असतात. सिटअपचे एक कमीत कमी एक पंधरा प्रकार वेगळे वेगळे आहेत.
ठीक आहे. सीटचे भर सिटअपचे म्हणजे ॲबडॉमिनल वर्कआउट जे आहे भरपूर लोकांना माहीत असेल, त्याचं काही गोष्ट नाही, बरोबर आहे.
सिटअप्स सिटअप झाल्यावर हा पोटात ताकद असल्यावरच पळू शकते माणूस.
हां, आणि नंतर आता लुजनिंग कशा पद्धतीने करता?
लुजिंग सर खाली बसून असतं पूर्ण, हा स्ट्रेचिंग पूर्ण.
स्ट्रेचिंग वगैरे पूर्ण झोपून स्ट्रेचिंग, उलट होऊन वगैरे, बरोबर आहे.
हो sir, yes sir,
बरं ठीक आहे. आणि म्हणजे सोमवारचा शेड्यूल तुम्ही पंचेचाळीस मिनिट स्लो रन करणार, सोमवारी पंचेचाळीस मिनिट स्लो रन करणार.
yes sir,
आता बाकी सगळा शेड्यूल हाच असेल, फक्त जे रनिंगचा जे शेड्यूल आहे ते वेगळा असेल मंगळवारी.
yes sir. हो, हा रनिंगचं वेगळं वेगळं आहे.
आता मंगळवारी काय ठेवता तुम्ही?
येस सर. मंगळवारी सर चारशे मीटरचे लॅप घेणार दोन.
चारशे मीटरचं, आता समजा चारशे मीटरची रनिंग मारले, नंतर हां स्लो जॉगिंग, हां
पहिला पाच राऊंड स्लो जॉगिंग करणार, बॉडी गरम करणार मुलांचं. मग नंतर ना त्याची बॉडी गरम झाली की लुजिंग करणार.
हां
लुजिंगमध्ये पूर्ण हे वन टू थ्री फोर हे असं करून हे लुजिंग असतात. हे लुजिंग झालं की लुजिंग झाल्यानंतर पीटी घेता थोडं, बॉडी गरम पूर्ण झाली की तिथून चारशे मीटरचे लॅप लावतात दोन, तीनशे मीटरचे तीन.
हां हां हम्म. हां हां आता चारशे मीटरचा लॅप म्हणजे आता समजा चारशे मीटर मारलं, नंतर दुसऱ्या चारशे मीटर मध्ये किती अंतर ठेवायचं मंगळवारी?
Yes sir.
किती मिनिटाचं अंतर ठेवायचं?
दुसऱ्या चारशे मिनिट नाही सर, ते एक दहा एक दहा एक दहा मारलं की नंतर लगेच तीनशे थांबायचं.
लगेच मारत.
म्हणजे आता एक दहा पोरं आहेत.
आता समज समज ऐक ना, चारशे मीटर पळाला आता, एक दहा सेकंद पाच सेकंद काय रेस्ट वगैरे का डायरेक्ट लगेच?
Yes sir. हो हो हो, दो- दोन मिनिट तीन मिनिट रेस्ट असते सर.
दोन मिनिट तीन रेस्ट, दोन मिनिट तीन मिनिट, हां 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 मग परत घ्यायचा चारशे मीटरचं.
मी रेस्ट पूर्ण मुलांचं व्हावं लागतं ना सर, ते ते सगळ्यांचे होय. हा तीनशे मीटर लावायचं, तीनशे मीटरचे तीन लावायचं, दोनशे मीटरचे चार लावायचं, शंभरचे रॅपिडेशन एक सहा किंवा सात घ्यायचं.
बरं बरं हां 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 बरं.
रॅपिडेशन फास्ट पूर्ण फुल फुल पूर्ण पंजा पाय पूर्ण पूर्ण खोलून समोर पडलं पाहिजे, पूर्ण हात गोल मुवमेंट झालं पाहिजे आणि फक्त पंजा फक्त पंजावर पडलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. फुल ताकदीनं, हां म्हणजे प्रा हम्म, बरं
स्टार्टअपचं पूर्ण खाली वाकून पूर्ण समोरून फक्त वाकून फक्त एक हात टाकला कुठं फुल शूट मारला पण एक कमीत कमी तीस मीटर पर्यंत वाकून गेलं पाहिजे.
हम्म. असं दाखव बरं जरा, तिथून जमते का असं? सरक.
हे असं करून हे ठेवलं, हे सेट केलं पूर्ण असं
हां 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 येस येस येस
हे पूर्ण सेट करून फास्ट मध्ये
हां ओके
शंभर मीटरचं रॅपिटेशन आणि मंगळवारी स्पेशल म्हणजे शंभर मीटरचं वर्कआउट.
हां म्हणजे हां मंगळवारी चारशे दोन मारायच्या, तीनशे तीन मारायच्या, दोनशे चार मारायच्या आणि शंभरच्या पाच ते सहा मारायच्या सुद्धा, बरोबर आहे?
Yes sir. चार सहा मीटर आणि पण सत्तर मीटरचे दोन, तीस मीटरचे एक स्टार्टअप.
हां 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 बॉडी पोझिशन वगैरे कशी असली पाहिजे?
शंभर मीटर कसं मारायचं नेमकं त्यात आपलं स्टार्टअप, हां स्टार्टअप शिकवायचं श मंगळवारी.
हां ओके. हम्म.
हे वर्कआउट झाल्यानंतर तेच शेड्यूल, तेच पी टी घेणार, सिटअप्स रोज सिटअप्स, हा सिटअप्स रोज कंपल्सरी मारणे.
शेड्यूल तेच फक्त. हां सिटअप सोडायचं नाही रोज. हां पोट पोट आणि मांड्या मजबूत असल्याशिवाय तुम्हाला रनिंग होणार नाही, बरोबर आहे?
रनिंग करायचं नाही एक टाइम, पण सिटअप्स मारणे. Yes sir, yes sir.
बुधवारचं काय शेड्यूल असतंय?
बुधवार सर हिल असते आमची.
हां
हिल म्हणजे डोंगर, पूर्ण एक शंभर दीडशे मीटरची हिल असते आमची.
हां किती शूट होतात हिलवर?
ते तीस मारतात सर.
तीस शूट मारतात, बरं ठीक आहे.
हो सर,
ज्या मुलांना हिल नसेल, उपलब्ध नसेल, तर त्यांनी पायऱ्या वगैरे मारायचं, काय करायचं दुसरा वर्कआउट?
येस सर. तिने एक पायऱ्या मारले तरी चालते आणि डकवाक मारलं तरी चालते. सर्वात आयुष्य म्हणजे पायात आपले जेवढं ताकद जसं येईल ते वर्कआउट करणे.
हम्म. हम्म, हम्म.
बरं.
तुमच्या आता गाव म्हणजे गावकड शेत एक डोंगर असणारच, डोंगर असणारच.
हिल नसेल तर अं, तुमचा चढाण वगैरे डोंगर आहे, रोड आहे, ते सुद्धा मारू शकता तुम्ही, बरोबर आहे.
हो सर, हो सर, ते मारू शकतो. ते पन्नास मीटर असू, पन्नास असू तर ते आपलं शंभर मीटर स्टार्टअपला ते एक नंबर होणार.
बर. आता हा वर्कआउट आपला काय झाला, बुधवारचा झाला, बरोबर आहे.
बुधवार झाले.
हा, गुरुवारचा वर्कआउट काय असेल?
गुरुवार सर पूर्ण आता हे पूर्ण पाय लॉक झालेले असतात शंभर मीटर हे पूर्ण हिल मारून.
हा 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 हा
मग ते काय गुरुवारचं वर्कआउट पाच राऊंड स्लो जॉगिंग करणे, मग तिथून पाच तीन तीन राऊंड थोडं फास्ट वेग टायमिंग लावून थोडं, मग पाच तीन दोन दोन राऊंड मारणे, पूर्ण दोन राऊंड असं मारायचं की पूर्ण ताकदीनं मारणे टायमिंग लावून, असं करून तीन मिनिटा तीन दहापर्यंत तीन मिनिटापर्यंत येणे दोन राऊंड.
हा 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 बर. आता हे झालं गुरुवारचं, बरोबर आहे. शुक्रवारचं वर्कआउट वगैरे
शुक्रवार वर्कआउट सर एक कसं थोडं
घे घे, बोल बोल.
वर्कआउट असते सर ते डकवॉक. डकवॉकमध्ये ते खूप प्रकार आहेत.
त्याला फॉलोइंग कर तिथं. हम्म,
डकवॉक मारणे सर, डकवॉक झाल्यानंतर तुम्हाला जर डकवा करायचं असेल तर डकवा करणे.
हम्म,
जर आपल्याला आपले जर सोळाशे मीटर आणि शंभर मीटर कमी असलं म्हणजे आपलं टायमिंग कमी येत असलं तर एकच वर्कआउट म्हणजे लवकर कम कव्हर करणे, तर डकवा करणे, डकवा करणे किंवा पायरी मारणे, पायरी किंवा डकवा किंवा एबीसीडी वर्कआउट करणे, हे तिन्हीपैकी एक वर्कआउट हे शुक्रवार आम्ही करतो पूर्ण.
हम्म, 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 हम्म. हा हा शुक्रवार, बरं. आता शनिवारी वगैरे?
शनिवार आमची दहा kilometre cross country cross country असतं पूर्ण.
बरं, पूर्ण लगातार दहा किलोमीटर. टायमिंग वगैरे काय त्याला?
हां, दहा किलोमीटर दहा किलोमीटर जाणे, दहा किलोमीटर येणे, वीस किलोमीटर.
वीस किलोमीटर. बरं. अं, ह्याला टायमिंग वगैरे काही?
टायमिंग नाही सर, पूर्ण स्लो एकदम नॉर्मल पंजार फक्त पंजार पळत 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 निवांत चौकास चौकास प्लस जाणे, तिथे जाऊन स्ट्रेचिंग करणे एका ठिकाणी पाच किलोमीटर सात किलोमीटर.
हम्म, हम्म, हम्म.
पहिला गेल्या गेल्याच लवकर मुलं नवीन असले तर त्यांना पहिला पाच किलोमीटर घेतात, नंतर जे जुने असते त्यांना सात.
हां,
जरा भरती जर लांबली असली जवळ आली असली तसं स्पीडअप वाढत असले तर जसं जसं वाढवत जाते आपण.
बरं. आता ह्या पद्धतीनं जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे वर्कआउट केला तर मुलं पन्नास पैकी पन्नास ग्राउंडला मार्क घेतील का?
Yes sir, हो सर, शंभर टक्के.
शंभर टक्के,
शंभर टक्के घेतात.
त्यांचं स्वतःवर विश्वास ठेवावा
शंभर टक्के सर.
हां हां.
लागते की बाई मी जेवढं मी करला, आज मी जेवढं केलो, आज मी थोडं केलं, त्याच्या उद्या आलो की सर मी ह्याच्या कालच्यापेक्षा मी आज बेटर म्हणजे चांगलं करणार आहे सर मी.
हम्म. बरं. आता हे रनिंगच्या बाबतीत झालं.
तसं जर त्यांनी रोज म्हणत आला तर त्यांना त्याच्यामध्ये रोजचं रोज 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 अपडेट म्हणजे प्रगती होत असते त्याच्यात.
हा, आता हे रनिंगच्या बाबतीत झालं.
हो सर,
आता समजा गोळा आता जाणार कसा? आता तुमचं शरीर यष्टी तर असं एकदम बारीक पतली असं वाटतंय, गोळ्यासाठी का कोणता वर्कआउट वगैरे काय?
येस सर. गोळ्यासाठी सर एकच उपाय म्हणजे सर आता म्हणते जिम लावल्यावर जिम मारा म्हणते ती, आणि त्यांचं काय काय ते माझं तर तेवढं काय मी जिम गिम काय I
जिम सर running effect पडते
हम्म,
am P नाही सर,
रनिंगवर.
हम्म, हम्म.
असं माझं तत्व आहे.
हा हा
एकच की एकदा हात टेकवणे जोर मारा सुरू करणे, एकदा हात टेकवून जोर मारा सुरू केलं पंचवीस पंचवीस जोर मारणे, पंचवीस जोर मारणे, हात लॉक होतात, हात पूर्ण भरून येतात.
हा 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 हा
एक हात खाली टेकून एक हात लूज करणे, मग दुसरा हात टेकून ह्या हात लूज करणे आणि पंचवीस मारणे, मग दुसरा नंतर आणि हात अजून लॉक होते, पूर्ण असं कंटिन्यू शंभर होईपर्यंत हात उचलायचा नाही.
हा हा हा. म्हणजे एकदा पोझिशन घेतलं की उ- उठायचंच नाही शंभर केल्याशिवाय.
हात टेकवले तर शंभर मारेपर्यंत हात उचलायचा, उठायचं नाही सर.
मग त्यानुसार आपला हे ह्या मनगटात ताकद येणार, ह्या पूर्ण भुजात इथं हे भुजा म्हणजे पूर्ण फुल ताकद म्हणजेच सहनशक्ती, ह्याच्यात ताकद म्हणजेच आपण कार्यक्षमता जी आपण सहनशक्ती वाढली, मग ह्या मनगटात तर ताकद येते, ह्याच्यात पण येते, ह्याच्यात पण, ह्याच्यात पण सगळ्यात ताकद येणार, भरपूर येणार.
हम्म. हम्म. हा हम्म.
मग आपलं एकदम फक्त झटका मारून फुल झटका मारलो फक्त हे डोळ्याच्या समोर, ह्या डोळ्याच्या सरळ असे वर मारणे पूर्ण गोळा मारायचं म्हणजे टेक्निक असते, त्या टेक्निकचे चार पाच प्रकार आहेत.
हा हा. जर दाखव बरं ते दगड घे रे, घे तिथला दगड आहे का दगड बिगड? ए ते पाठीमागचा घे रे मोठा दगड. ए घे रे, ए पाठीमागचा हा घे. ए सरक रे, दाखव जरा. हा हे घे, दाखव बरं जरा. ए सरक रे. हा
समजा हे गोळा आहे पूर्ण, हे आता रिंगण आहे, हे अडीच पावलाचं रिंगण असते.
हा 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 हा
हे अडीच पाऊल पूर्ण मागे घेणे, पूर्ण स्टेप घेणे, पूर्ण एक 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 आता तुमची जशी पद्धत आहे तशी तुम्ही वापरू शकता.
हा हा
एक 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 जण असं ठेवते, हे पूर्ण हे हे तुमचं आहे ना पूर्ण स्टेप ठेवणे, हिथून मानापासून ह्याला पूर्ण हे गोळा असते,
हा हा हम्म. हा हा. इकडून ये रे, इकडून ये. इकडून समोर ये जरा. हा ए, इकडं मारे, सरका इकडं, सरका इकडं. हा
गोळा आहे ना पूर्ण मानाला पूर्ण चिटकलेलं पाहिजे, पूर्ण पूर्ण साया हे मानाचा गोळा तुम्ही मानाला पूर्ण चिटकलेलं पाहिजे, मान मानाचं पूर्ण थोडं साया पाहिजे आणि हे हात पूर्ण सरळ सरळ पाहिजे पूर्ण.
हा हा हम्म, हम्म.
आता कोणाचं कोणाचं पायाची पद्धत हे असते, कोण कोण असं करते हिथून येऊन हे असं करून हे असं फेकते गोळा पूर्ण.
हा हा
मग एक एक जण असं करते, एक पाय फोल्ड करतात आणि हिथं येऊन हे पूर्ण हे स्टेप पूर्ण हे थोडं वाकून हे मारतात पूर्ण, हे हे हात खालून वाकून हे गोळा हे असं इथून गोळा इथून वर निघणार हे गोळा पूर्ण.
हा. हा, म्हणजे खालून वाकून उठतात त्यांनी, बरोबर आहे. हा हा हा.
मग माझा पद्धत काय आहे, मी माझ्या मुलांना शिकवतो.
हम्म, हम्म,
आता हे रेष आहे समजा, इथून हे असं पूर्ण हे अडीच पावलाचं स्टेप घेतलो, हे पूर्ण ठेव, हे पूर्ण रेषा बरोबर स्टेपिंग घ्यायचं, हे पूर्ण फोल्ड करायचं, हे पूर्ण मान पूर्ण साया घ्यायचं पूर्ण, हे ठेवायचं पूर्ण, हे पूर्ण एक पाय काय करायचं हे इथं ठेवायचं, हे काय करायचं हिथं, हा फर्स्ट पाय हे इथं घ्यायचं, हे दुसरा इथं येतंय.
हम्म, हम्म. हा झूम वगैरे करा. हा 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 इकडून ये. हा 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 क्रॉस घ्यायचं पाय. हा
मग हे तिसरा इथं आलं की थोडं हे वाकायचं, हे बरगडाच पूर्ण ताकद बसलं पाहिजे, हे मांडीच ताकद मग साया आलं पाहिजे.
हा बरोबर आहे. हा हा
पण हिथून हे स्टेट हा हात खाली नाही आलं पाहिजे.
हम्म,
हे मानाचं हे गोळा पूर्ण गच, हे गोळा पूर्ण पेक पाच बोटात पूर्ण हे गचच्या गच पकडलं पाहिजे.
हम्म,
हे ठोस पीक पूर्ण पकडायचं, हे असं पूर्ण हे हात हे असते, हे जेवढा हात तुम्ही असं एवढं फास्ट फिरवता हे गोळा पूर्ण असं वर पूर्ण फास्ट मध्ये वर जाते.
हम्म, हम्म, हम्म,
हे तुम्ही असं इथून जेवढं मागडनं असं किक घेता खूप फास्ट मध्ये, हे बरगडा साया आणि हे मनगटी ताकद, हे हे जे हाय असते हे ताकद पूर्ण हे असं करून हे पूर्ण हात फिरवायचं, हे बघा हे पूर्ण हे पाय पूर्ण फिरवायचं किंवा हे रिटर्न घ्यायचं पाय, नंतर ना पूर्ण फिरून मागं जायचं, हे असं पूर्ण.
हम्म, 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 हम्म. चालतंय, चला आणखी काय सांगायचं वाटतं मुलांना वगैरे, मोटिवेशन वगैरे?
मोटिवेशन सर बघा, तुमच्या मेहनतीवर तुम्ही विश्वास ठेवा. आज ना तुमचं आज नाही तर उद्या तुमचा दिवस शंभर टक्के असणार, पण कष्ट करावं लागते, कष्टाशिवाय पर्याय नाही. आणि तुमच्या जेवढं आज आहे, आज माझं सर कमीत कमी तीस मार्क पडतात एका आठवड्यात, माझं पाच मार्क कसं वाढतात, तसं जिद्दीने पेटून तुम्ही पाच मार्क आठवड्यात वाढवलं पाहिजे.
हां.
असं तुम्ही जिद्दीने जर पेटून दोन दोन टाइम प्रॅक्टिस केलो तर शंभर टक्के याच्या भरती तुम्ही हे आता पंधरा हजार भरती सुटले, त्यानुसार तुम्ही त्याच्यात भरती होणार. आता तुमचे चाळीस जर पडत असले तर एका तुम्ही एक, एक टार्गेट धरायचं, एका महिन्यात मला काय बी करून मला सत्तेचाळीस पाडायचे, येडं व्हायचं. येडं येडं म्हणजे काय, तुमच्या डोक्यात सतत मला आउट ऑफ करायचा गोळा, आउट ऑफ करायचा, आउट ऑफ. एक दिवसात मी तीनशे चारशे पाचशे गोळा हे पुशअप मारतो, जोर मारतो, हे पूर्ण हे मनगडात, हे पूर्ण हे बोटावर उभारतो, हे ह्याच्या बुक्कीवर उभारतो, ह्या फिंगरवर उभारतो, फिंगरवर उभारतो तर अजून ताकद येते, गोळा पूर्ण मारा तुमची ताकद भेटते. शंभर मीटर रनिंगसाठी तुमचं फुल आणि शॉर्ट आणि फ्रंट बॅक हे करणं तुमचं हे फुल आणि शॉर्ट आणि खूप करावं लागते आणि पायऱ्या मारावं लागते, हिल मारावं लागते. शंभर मीटर I am P, शंभर मीटर आउट ऑफ शंभर टक्के होणार. फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचं, दम मारवायचं, दम दम मारवायचं एकच कारण, एकच एकच की फक्त नुसतं पळायचं. पळायचं म्हणजे रॅपिटेशन. सोळाशेला फक्त बाराशे लॅप मारायचे, आठशे लॅप मारायचे, चारशे लॅप मारायचे, तीनशे मीटरचे लॅप मारायचं, सोळाशे लगेच आउट ऑफ होणार. फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा, हे बाबा माझा आउट ऑफ होणार झाले असं म्हणायचं नाही. मी आता हे चार राऊंड मारू ना, उद्या येणार पाच राऊंड, उद्या येणार सहा राऊंड, असं तुम्ही जर केलं शंभर टक्के याच्या भरती तुम्ही भरती शंभर टक्के होणार.
बरं, आणखी एक प्रश्न आहे सर.
Yes sir,
अं, सोळाशे मीटर भरतीच्या टाइम वेळेस मारताना तुमचं चारशे मीटर, पहिल्या चारशे मीटरचा टायमिंग किती असला पाहिजे, दुसऱ्या चारशे मीटर, तिसऱ्या चारशे मीटर, चौथा राऊंड चारशे मीटरचं किती?
येस सर, हो सर. आता मी सर <clears throat> जे माझं अकॅडमी आहे सर, सोलापूरला अकॅडमी आपली, त्यात आमच्या शेवटचे एक महिना, फक्त शेवटचे एक महिना म्हणजे मी फक्त बाराशे मीटर लॅप, चारशे मीटर, आठशे मीटर लॅप, चारशे मीटर, तीनशे मीटरचे लॅपच घे, फक्त रॅपिडेशन घेतो.
हां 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 हां
त्यानुसार मग पोरांचं काय करते ते आपण दम मारते पूर्ण आणि स्टेप जर बरोबर स्टेप पूर्ण अंतर पा पूर्ण पाय फुकून पूर्ण अंतर पूर्ण प- पडत असते तुमचं.
हां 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 हम्म.
मग त्यानुसार मी शेवटचं काय करतो, फक्त बाराशे रॅपिडेशन, चारशे चारशे मीटर सांगायचं म्हणताना सर एक पंधरा एक पंधरा एक पंधरा एक पंधरा शंभर टक्के हे बसलंच पाहिजे तुमचं.
एक पंधराला बसल्यावर आउट ऑफ होईल का?
हा शंभर टक्के अवघड पडणारच.
कारण दोन तीस आणि पाच पर्यंत बसते, बरोबर आहे ना?
हा पाच. Yes sir,
हं? चालतंय, धन्यवाद सर तुमचा, व्हेरी व्हेरी धन्यवाद.
हो सर, thank you sir.
चला बंद करा.